नमस्कार. दिवसभराचं काम उरकल्यानंतर संध्याकाळी डोकेदुखी होत असेल तर हे कारण तुमच्या डोळ्यांमुळे असू शकतं. बऱ्याच वेळा काम करताना आपले डोळे सतत कॅमेरासारखं काम करत असतात, म्हणजेच लांबचं अंतर, मधलं अंतर जे कम्प्युटरचं आहे आणि जवळचं अंतर ज्यावेळी आपण वाचन करत असतो. सो हे कंटिन्युअसली जे डोळ्याची कॅमेरासारखी हालचाल चालू असते, त्यासाठी डोळ्याच्या अवतीभोवती असणाऱ्या ज्या स्नायू आहेत त्या सतत काम करत असतात आणि त्यामुळे अर्थात त्याच्यावरती ताण येतो. ताण येण्याचे आणखी कारणं, जर तुमचा चष्म्याचा नंबर असेल आणि तुम्ही तो योग्य पद्धतीने वापरत नसाल तर ते सुद्धा असू शकतं. सो दर सहा महिन्याने तुमचा रेग्युलरली I checkup करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच डोळ्यामध्ये जळजळ होणे, कोरडेपणा जाणवणे, लाली येणे ही सगळी त्याची लक्षणं असू शकतात. सो लवकरात लवकर तुमच्या आय स्पेशलिस्टकडनं I checkup करून घेऊन योग्य चष्मा वापरणं हे गरजेचं आहे. त्यासोबतच ट्वेंटी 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 हा रूल, म्हणजे डोळ्यासाठी आराम ह्या आणि त्यासोबतच तुमचे डॉक्टर जर तुम्हाला ल्युब्रिकंट ड्रॉप देत असतील तर त्याचा वापर करणं गरजेचं आहे. धन्यवाद.